चॅनेल एसची टीम तुम्हाला तुम्ही कधीही न पाहिलेल्या अद्भुत कोल्हापूरचं दर्शन घडवतीये. अद्भुत कोल्हापूर. सध्या सुरू असलेल्या श्रावण महिन्यानिमित्त आज आपण एका शिवमंदिरात जाऊन दर्शन घेणार आहोत. श्री शिवांच्या दर्शनासह आज आपल्याला अद्भुत निसर्गाचं सुद्धा दर्शन घेता येणार आहे. त्यासाठी आम्ही कोल्हापूर शहरातून बांबवडे मलकापूर मार्गे आंबा या गावात पोहोचलो. कोकणाचं प्रवेशद्वार असलेलं आंबा गाव आणि त्याचा परिसर थंड हवेचं ठिकाण म्हणून आपल्याला चांगलाच परिचित आहे. आंबा आणि परिसरातील निसर्ग सौंदर्य डोळ्यांमध्ये साठवण्यासाठी तुम्ही अनेकदा इथं आला असाल, पण इथल्या एका अद्भुत ठिकाणाला तुम्ही भेट दिली नसेल तर अद्भुत कोल्हापूरचा आजचा भाग तुम्ही शेवटपर्यंत पाहाल यात शंका नाही. आधुनिकतेच्या नावाखाली संपूर्ण मानव समाज निसर्गापासून दूर जात असल्यानं होणाऱ्या दुष्परिणामांची भीषणता वाढू लागली आहे. त्यामुळे जगभरातील अनेक देश आता पर्यावरणपूरक जीवनशैलीचा आग्रह धरू लागलेत. पण भारतीय संस्कृतीनं शेकडो वर्षांपासून स्वतःला पर्यावरणाशी जोडून घेतलंय. त्यामुळं आपल्याकडचे सगळेच सण उत्सव निसर्गाशी असलेलं नातं अधिक घट्ट करतात. भारतीयांमध्ये पर्यावरणाबद्दलची जाणीव कायम राहावी यासाठी निसर्गरक्षणाची धार्मिकतेशी सांगड घालण्यात येते. देवराई हे त्याचंच प्रतीक आहे. देवावरच्या श्रद्धेतून राखीव ठेवलेलं जंगल म्हणजे देवराई. आंब्यामध्ये श्री आंबेश्वर महादेवाच्या नावानं अशाच वनराईचं जतन करण्यात आलंय. हीच ती विपुल आणि समृद्ध वनसंपदा असलेली आंबेश्वर देवराई. गर्द हिरवाईनं नटलेल्या या देवराईच्या अगदी मधोमध श्री आंबेश्वर महादेवाचं मंदिर आहे. या मंदिराच्या भोवताली आहे कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात मोठी देवराई. आंबा गावातून 2 किलोमीटर अंतरावर ही देवराई आहे. देवाची राई म्हणजे देवासाठी राखून ठेवलेली जमीन. त्या जमिनीवरील झाडे, दगड, माती अगदी कण आणि कण देवाचा आणि देवाच्या मालकीचा. या देवराईत प्रत्येकाला अभय आहे. देवतेनं दिलेलं एक संरक्षण कवच सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये अशा कित्येक देवराई बघायला मिळतात. त्यापैकीच विस्तारानं सर्वात मोठी असलेली ही देवराई.
देवाचा कोप होईल या भीतीनं इथलं झाड सोडाच, पण झाडाचं पानसुद्धा तोडायचं धाडस कुणीही करत नाही. त्यामुळंच या देवराईमध्ये जैवविविधतेची समृद्धी आहे. सूर्याच्या किरणांना जमिनीवर पोहोचण्यासाठी संघर्ष करावा लागेल अशी गर्द झाडी हे या देवराईचं खरं वैभव आहे. मंदिराकडे जाताना आपण झाडांच्या गुहेतूनच जातो की काय असा भास होतो. मंदिराकडे जाताना पायाखाली चिरडल्या जाणाऱ्या पानांचा आवाज जंगलाची नीरव शांतता भेदतो. जंगलातून पायपीट करताना निसर्ग देवतेचं अचंबित करणारं दर्शन घडतं. त्यामुळं या पायपीटीचा शीण येत नाही. थोडाफार शीण आलाच तर गर्द झाडीत लपलेलं श्री आंबेश्वर महादेव मंदिर नजरेला पडल्यानंतर हा शीण कुठल्या कुठं निघून जातो. हे मंदिर सुमारे 400 वर्षांपूर्वीचं असल्याचं सांगितलं जातं. अलीकडच्या काळात या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आलाय. मंदिराच्या परिसरात शिवलिंग, विरगळ आणि भग्न अवस्थेतील मूर्ती आहेत. मंदिरासमोर एक छोटी दीपमाळ आणि तुळस आहे. बाहेरून जुन्या कौलारू मंदिराची धाटणी कायम ठेवत मंदिराच्या अंतर्भागात मार्बल फरशी बसवण्यात आली आहे. मंदिरात अनेक देवदेवतांच्या छोट्या छोट्या मूर्तींची स्थापना करण्यात आल्यात. यातील काही मूर्ती देवी देवतांच्या तर काही राखणदारांच्या मूर्ती आहेत. मंदिरामध्ये गंगोबा, चांदोबा, श्री वारुळेश्वराच्या छोट्या पाषाणातील मूर्ती आहेत. तसंच भैरी देवी, विठ्ठलाई, जटाई, काळूआई, खरजाई, खानजाई या देवतांच्या पाषाण मूर्ती मंदिरात प्रतिष्ठापित करण्यात आल्यात. मंदिरात विठ्ठलाईची सुबक मूर्ती आहे. मंदिराच्या समोर श्री केदारलिंग मूर्ती आपणाला पाहायला मिळते. मंदिरात भक्तांचा लाडका बाप्पाची गणेशाची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. मंदिरात शिवलिंगाच्या बरोबर समोर आपल्या स्थानावर नंदी विराजमान आहे.
नंदीच्या समोर लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं एक श्री शिवलिंग आहे. आंबागावचं ग्रामदैवत असलेल्या या आंबेश्वराच्या दर्शनासाठी वर्षभर भाविक येत असतात. नवरात्रोत्सवात 9 दिवस मंदिरात मुक्काम करून नवरात्रीचे उपवास करण्याची प्रथा आहे. श्री आंबेश्वर स्वयंभू देवस्थान श्रीमंत पेशवे काळातील विशाळगड संस्थानचे मुख्य कारभारी श्री पंत प्रतिनिधी यांच्या कार्यकाळातील हे मंदिर आहे. अंबाबाई मंदिराशी संबंधित असल्यानं या देवराईला पवित्र मानलं जातं. स्थानिक लोक या ठिकाणी श्रद्धेनं येतात. सुमारे 4 एकर परिसरातील एक प्राचीन पवित्र देवराई सुमारे 300 ते 400 वर्षांहून अधिक जुनी आहे. स्थानिकांशिवाय अन्य कुणाला या देवराई आणि मंदिराबद्दल फारशी माहिती नसल्यानं लोकांची इथं फारशी वर्दळ नसते. त्यामुळंच रोजच्या धकाधकीच्या जीवनातून तुम्हाला काही क्षणांसाठी नीरव शांतता अनुभवायची असेल, शहरी वातावरणातल्या कोलाहलापासून काही वेळासाठी स्वतःची सुटका करून घेत स्वतःला अंतर्बाह्य जाणून घेण्याची इच्छा असेल तर श्री आंबेश्वराचं मनाला उभारी देणारं दर्शन घेत जंगल आणि माणसांच्या नात्यातलं पावित्र्य कसं जपता येतं याची अनुभूती घ्यायची असेल तर इथंच जरूर या. इथून जाताना आपापल्या भागात अशी एखादी देवराई साकारून पर्यावरण वाचवण्याचा संकल्प सुद्धा करा.
खरं तर आंबेश्वर देवराईतल्या या निसर्गरम्य वातावरणातून आमचा पाय निघतच नव्हता, पण अशीच काही अद्भुत ठिकाणं तुम्हाला दाखवण्यासाठी आम्हाला इथून निघावं लागलंच. भेटूया अद्भुत कोल्हापूरच्या नव्या भागात लवकरच.